ह्या आपल्या चवळीच्या सारख्या दिसणाऱ्या लाल कलरच्या बिया, ज्याला म्हणलं जातं राजमा किंवा किडनी बीन्स, याची भाजी तुम्ही खूप वेळेस बनवली असेल, खाल्ली असेल, पण आज माझ्या पद्धतीने राजमा बनवून नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. त्यासाठी मी रात्रीच राजमा किंवा ह्या चवळीच्या बिया, किडनी बीन्स भिजू घातल्या होत्या. आठ ते दहा तासानंतर मस्तपैकी त्याला कुकरमध्ये घालायचं पाण्यातून काढून. एक कप राजमा असेल तर दोन कप पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालून कुकरला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर ग्रेव्हीसाठी मी इथं चार मीडियम साईजचे कांदे रफली चॉप करून घेतले आहेत, दोन टोमॅटो, दोन इंच अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या. सगळ्यात पहिल्यांदा कांद्याची मी वेगळी पेस्ट बनवून घेतली. खूप मऊसूद पेस्ट नाही बनवायची, थोडंसं मोठा टेक्स्चर ठेवायचं. आणि टमाटर, हिरवी मिरची आणि अद्रकची वेगळी पेस्ट बनवली आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की जिरं मोहरी घालायचं. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि थोडंसं हिंग घालायचं. छान लसण व्यवस्थित फोडणीमध्ये तळला गेला की यामध्ये घालायची आपण बनवलेली कांद्याची पेस्ट. कांदा खूप छान तळायचा. जेव्हा तुमची ग्रेव्ही छान बनते तेव्हाच भाजीला खूप छान आणि सुंदर रंगही येतो आणि चवही लागते. हळद घातली आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा मी इथं घातलेला आहे काश्मीरी लाल तिखट. तुम्ही हवं तर साधं लाल तिखटसुद्धा घालू शकता. त्यानंतर मसाले इथं आपले करपू नयेत म्हणून राजमा शिजवण्यासाठी जे आपण पाणी घातलं होतं तेच पाणी घालून छानपैकी इथं कांदा आपला एकदम गोल्डन ब्राऊन मी करून घेतला आहे. त्यानंतरच टमाट्याची प्युरी घालायची. टमाटर जर तुम्ही थोडंसं लवकर घातलं तर त्यामुळे काय होतं, ग्रेव्ही आपली थोडी कच्ची लागू शकते. टमाट्याची प्युरी घातल्यानंतर मीठ घालायचं आणि छान या प्रकारे मस्त रंगाची अशी ग्रेव्ही आपली बनवून घ्यायची. अजून तुम्हाला जर कोरडी वाटली तर थोडंसं राजमाचं पाणी घालून याला मस्त बनवून घ्यायचं. परफेक्ट ग्रेव्ही बनल्यावर यामध्ये मी उकळलेला राजमा घातलेला आहे. राजमा घालून आठ ते दहा मिनटं उकळून घ्यायचं. मस्त कच्ची कोथिंबीर घालून सर्व करायचं. अप्रतिम राजमा तयार होतो. तुम्ही याला भातासोबत, पुरीसोबत, चपातीसोबत सर्व करा, खूप छान लागतं. मी इथं मस्त बुंदी रायता बनवला होता, जिरा राईस आणि चपातीसोबत सर्व केला आहे. या प्रकारे राजमा ट्राय करून बघा, कमेंट्स करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.